मोदी सरकारमुळे गेल्या 11 वर्षात जनकल्याणासाठी संकल्प, प्रयत्न आणि समर्पण करण्यात आले. 11 वर्षाच्या सुशासनाचा हा सुवर्णकाळ असून तो जनता अनुभवत आहे, असे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय संजय सावकारे यांनी पत्रकार परिषदेत केले. गेल्या 11 वर्षात मोदी सरकारने देशाच्या जनतेच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक कामे केली. पायाभूत सुविधा निर्माण केल्या, शेतकऱ्यांच्या जीवनात उन्नती आणली. म्हणून मोदी सरकारच्या 11 वर्षाच्या अद्वितीय कार्याची सुवर्णाक्षरात नोंद केली जावी, अशा शब्दात माननीय नामदार संजय सावकारे यांनी मोदी सरकारच्या 11 वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत केंद्राच्या 11 वर्षाच्या कार्याची प्रशंसा केली. धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या संपर्क कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत नामदार संजय सावकारे म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राजकीय संस्कृतीमध्ये आमूलाग्र बदल करत विकासाचे युग सुरू केले आहे. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरणाची जागा जबाबदारी, पारदर्शकता आणि विकासाने घेतली आहे. मागच्या 11 वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्रानुसार मोदी सरकारने मोठे कार्य करत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिले. डिजिटल इंडिया, पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण, संरक्षण क्षेत्र, महिला सक्षमीकरण आणि जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता यांसारख्या क्षेत्रात मोदी सरकारने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता शेतकरी या चार घटकांच्या विकासासाठी मोदी सरकार कटिबद्ध असून त्यांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्याचे त्याचे सकारात्मक परिणाम आज दिसून येत आहे.
सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून स्वागत करतो. आजच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले देशाचे माजी संरक्षण राज्यमंत्री आदरणीय डॉक्टर भामरे साहेब, Dhule Shahr ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झालेली आहेत. प्रत्येक जिल्ह्यासाठी एका मंत्र्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे की पत्रकार बंधूंपर्यंत पोहोचून 11 वर्षामध्ये मोदी सरकारमध्ये झालेली जी कामं आहेत त्याचा आढावा आपल्यासमोर मांडावा की 11 वर्षात मोदी सरकारने या देशासाठी काय काय चांगली कामं केली ते आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. या 11 वर्षामध्ये इतकी कामं झाली की ते एका पत्रकार परिषदेमध्ये सांगणं थोडं अवघड आहे, पण तरी जी महत्वाची ठळक अशी कामं त्यांनी केलेली आहेत ती सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू. या ठिकाणी देशामध्ये मोदी सरकार 2014 मध्ये आलं, त्याच्या आधीचा काळ आणि नंतरचा काळ, 2014 नंतरचा काळ याचं जर आपण कंपॅरिझन केलं तर 2014च्या आधी केंद्रामध्ये जे सरकार होतं सातत्याने त्यांचं सरकार आधीचे 60-65 वर्ष होतं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणजे काही 2-2.5 वर्ष काही काळ सोडला, सातत्याने Congress पक्षाचं सरकार हे केंद्रामध्ये होतं. आपल्या देशासोबत इतरही देश काही स्वतंत्र झाली होती, त्यांनी स्वतंत्र कारभार देशाचा सुरू केला होता, पण अनेक देश आपल्या पुढे खूप निघून गेले. मात्र स्वातंत्र्याला 60-65 वर्ष होऊनही आपली प्रगती पाहिजे तशी झाली नव्हती. 2014ला मोदी सरकार आलं, राज्य कारभार मोदी सरकारने हातात घेतला आणि लोकांना एक नवीन अपेक्षा तयार झाली. गुजरातमध्ये ज्या पद्धतीने विकास झाला त्या पद्धतीने देशाचा विकास होईल अशी अपेक्षा ठेवून लोकांनी आदरणीय मोदी साहेबांना देशाचा पंतप्रधान बनवलं.